लक्ष्मीच्यापावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक भयानक असा ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. चांदेकरांवरती खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो आणि जास्त करून रोहिणीवरती. अद्वैतने राहुलला घराबाहेर काढलेलं असतं आणि त्याच दुःखामध्ये राहुल खूप दारू पिलेला असतो आणि तो रस्त्यावरून ड्रायव्हिंग करीत असताना त्याचा ॲक्सिडेंट झालेला असतो, त्याचा अपघात झालेला असतो. राहुल आता जीवनमरणाच्या दारामध्ये उभा असतो. तेव्हाच आता डॉक्टर सर्व चांदेकर यांना खूप मोठी दुःखाची बातमी देतात, ती म्हणजे राहुलच्या मृत्यूची. राहुलचा आता मृत्यू झालेला असतो आणि रोहिणी आता ही बातमी ऐकून वेड्यासारखं वागत असते आणि ती सर्व आळ अद्वैत आणि कलावरती ढकलत असते आणि आणि ती कलावरती आळ ढकलत कलाचा खूप अपमान करते, तिच्यावरती खूप मोठा हल्ला करते. तर आता राहुलचा ॲक्सिडेंट कसा होणार आणि तो कसा मृत्यू पावणार व त्याचबरोबर रोहिणी वेड्यासारखं वागत कलावरती सर्व आळ का ढकलणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, राहुलचा आता एक जोरदार अपघात झालेला असतो आणि त्याला तेथील काही व्यक्तींनी हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं आणि राहुल जीवनमरणाच्या दारामध्ये उभा असतो. डॉक्टरांनी अद्वैत कलाला फोन करून हॉस्पिटलमध्ये बोलावलेलं असतं आणि त्यांच्यासोबत नैनासुद्धा आलेली असते. तर तिथे काही वेळाने डॉक्टर बाहेर येतात आणि त्यांना खूप मोठी दुःखाची बातमी देतात. डॉक्टर म्हणतात, सॉरी मिस्टर अद्वैत चांदेकर, मी त्या व्यक्तीला वाचवू शकलो नाही. तो व्यक्ती कोण आहे हे नीट दिसत नाहीये. अपघात खूप मोठा झाल्यामुळे त्या व्यक्तीचं तोंड दिसत नाहीये. परंतु पोलिसांना अपघाताच्या ठिकाणी काही सामान मिळालेलं आहे आणि त्यावरती त्यांचं नाव आम्हाला दिसलेलं आहे. आम्हाला तुमची ओळख होती म्हणून आम्ही तुम्हाला फोन केला आणि ते सामान मी घेऊन येतो असं म्हणत ते डॉक्टर ते सामान म्हणजेच फोटो, फोन, आधार कार्ड वगैरे अद्वैतला दाखवण्यासाठी घेऊन येतात. तर आता तो फोन, ते आधार कार्ड, लायसन्स वगैरे राहुलचेच असतात. तिथे राहुलचे पॉकेटसुद्धा असते. ते सर्व सामान पाहिल्यावरती अद्वैतच्या लक्षात येतं की हे सर्व सामान तर राहुलचेच आहे. तेव्हा अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला अद्वैत खूप रडायला लागतो. अपघात झालेला हा व्यक्ती राहुलच आहे याची अद्वैतला खात्री पटते आणि अद्वैत बाहेर येऊन खूप रडायला लागतो. तो नैना आणि कलाला रडत रडत सांगतो की आपला राहुल आपल्याला सोडून गेला, तो आता या जगामध्ये नाहीये, त्याचा मृत्यू झालेला आहे. आपण राहुलला घराबाहेर काढायला नको होतं. डॉक्टरांच्या सांगण्यावरून तो खूप दारू पिला होता आणि दारू पिल्यामुळेच त्याचा अपघात झाला. त्यानंतर कला दुसरीकडे जाते आणि चांदेकरांना फोन करते. तर इकडे सर्वजण बसलेले असतात.
रोहिणी सरोजला टोमणे मारत असते. ती म्हणत असते, सरोज वहिनी, तू आता तुझा अद्वैत आता तुला सोडून त्याच्या बायकोसोबत असतो. तो सारखं कला कला आणि कलाच करत असतो. तो आता तुला हळूहळू विसरायला लागलाय. तिथे सरोज खूप चिडते. ती रोहिणीला काहीही बोलत नाही. ती फक्त शांत बसते. तेव्हा सरोजला कलाचा फोन येतो. सरोज म्हणते, ही कला मला आता फोन का करत आहे? रोहिणी म्हणते, बघ सरोज वहिनी, फोन उचल, तिला अद्वैतबद्दल काहीतरी सांगायचं असेल. आता अद्वैतबद्दल जास्त माहिती तिलाच असते ना. तेव्हा सरोज कलाचा फोन उचलते आणि म्हणते, काय झालं, तू मला फोन का केलास? तेव्हा कला म्हणते, सरोज मॅम, मी आता जे काही सांगणार आहे ते ते ऐकणं तुमच्यासाठी खूप अवघड असणार आहे. कला रडत रडत सरोजला म्हणते की सरोज मॅम, राहुल राहुलचा विषय आहे. कळताच लगेचच रोहिणी सरोजकडून फोन हिसकावून घेते आणि म्हणते, कला, तू राहुलचं नाव का घेतलं आणि तू इतकी का रडत आहेस? काय झाले मला सांगशील का? माझा राहुल ठीक तरी आहे ना? तुम्ही कोठे आहात? बोल कला, लवकर सांग, तू मला उत्तर दे. तेव्हा तिथे कला रोहिणी मॅमला म्हणते की आपला राहुल या जगामध्ये नाहीये, त्याचा अपघात झाला आणि तो खूप दारू पिला होता आणि आता त्याचा ॲक्सिडेंट अपघातामध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. हे ऐकल्यावरती रोहिणीला चक्करच यायला लागते. तिच्या हातातील फोन खाली पडतो. ती स्तब्ध उभी राहते. तेव्हाच सर्वजण रोहिणीला विचारतात, रोहिणी काय झालं, तू इतकी शांत उभी का आहेस? बोल रोहिणी, काय झालं आहे नेमकं? असं आबा रोहिणीला विचारतात. तेव्हा सोहम लगेचच फोन घेतो आणि कलाला म्हणतो, कला वहिनी नेमकं काय झाले, तू लवकर सांग. तेव्हा कला म्हणते, सोहम, राहुलचा अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. हे ऐकल्यावरती सोहम खूप रडतो आणि तो सर्वांना सांगतो की आपल्यासाठी एक खूप मोठी दुःखाची बातमी आहे, ती म्हणजे राहुल दादा आता या जगामध्ये नाही, त्याचा अपघात झालेला आहे आणि त्या अपघातामध्ये त्याचा मृत्यू झाला आणि पोलिसांना तिथे काही सामान मिळालं आहे आणि ते सर्व सामान राहुल दादाचेच आहे. कला सोहमला हॉस्पिटलचा पत्ता देते. कला सोहमला हॉस्पिटलचा पत्ता देते आणि सर्व चांदेकर तिकडे हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी निघतात. सर्वजण सर्वजण खूप रडत असतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये नैनासुद्धा खूप रडत असते. ती म्हणत असते, माझा राहुल मला सोडून जाऊच शकत नाही, तो इथेच आहे, हे सर्व खोटं आहे, हे स्वप्न आहे. तेव्हा अद्वैत नैनाला खूप समजावतो आणि म्हणतो, नैना तू असं बोलू नको, जे घडलं आहे ते सत्य आहे, तू स्वतःला जास्त त्रास करून घेऊ नको, सत्य परिस्थिती बदलू शकत नाही. इतक्यातच सर्व चांदेकर तिथे पोहोचतात. तिथे आल्याबरोबर रोहिणी खूप वेड्यासारखं वागत असते. ती राहुल राहुल असं मोठमोठ्याने ओरडत असते. तेव्हा अद्वैत रोहिणीला समजवत म्हणतो, रोहिणी आत्या तू शांत राहा, तू जास्त कालवा करू नको, इथे बाकीचेही पेशंट आहेत, त्यांना उगाचच डिस्टर्ब होईल. मला माहिती आहे तू आई असल्यामुळे तुला खूप त्रास होत आहे.
तुला खूप वाईट वाटत आहे, मी तुझं दुःख समजू शकतो. तेव्हा रोहिणी अद्वैतला म्हणते, तू तर शांतच राहा, हे सगळं तुझ्यामुळंच झालं आहे. जर का तू माझ्या मुलाला घराबाहेर काढलं नसतं तर तो गेलाच नसता आणि हा अपघात झालाच नसता. तुम्ही दोघे नवरा बायको मिळून माझ्या राहुलच्या जीवावरती उठला होता आणि हा अपघात सुद्धा तुम्हीच घडवून आणला आहे. तेव्हा अद्वैतला रोहिणीचे हे बोलणे ऐकून आश्चर्याचा धक्काच बसतो. अद्वैत म्हणतो, रोहिणी आत्या, मी असं का करेन? मी त्याच्यावरती जीवापाड प्रेम करत होतो. मी फक्त त्याला त्याच्या चुकीची शिक्षा देत होतो. तू उगाचच असा माझ्यावरती आणि कलावरती आरोप करू नकोस. तेव्हा रोहिणी खूप चिडते आणि अद्वैतला म्हणते, अद्वैत शांत राहा, बास झालं, तू खूप काही बोलला आता. तू माझ्या राहुलला घराबाहेर काढलं होतंस आणि तू आता त्याचा अंतिम संस्कार करण्यासाठी यायचं नाहीस. जर तू तिथे आला तर माझ्या हातून काय होईल हे सांगता येत नाही. त्यानंतर सर्व चांदेकर डेड बॉडी घेऊन घरी येतात. सर्वजण खूप रडत असतात. तिथे रोहिणीने रडून रडून स्वतःचे खूप हाल करून घेतलेले असतात. तर इकडे रोहिणी कलावरती खूप चिडलेली असते आणि ती कलाजवळ जाऊन खूप वेड्यासारखं वागत असते. ती म्हणत असते, माझ्या राहुलचा अपघात या, या कलानेच घडवून आणला आहे. हिच्या हातावरती राहुलचे रक्त आहे. तिथे रोहिणी रोहिणीला भास व्हायलेले असतात आणि पूर्ण वेड्याप्रमाणे वागत असते. तिने कलाचे हात घट्ट पकडलेले असतात. इतक्यातच अद्वैत येतो आणि म्हणतो, रोहिणी आत्या, हे तू काय करत आहे? तू कलाला सोड. त्यांची झटापट चालू असते. इतक्यातच रोहिणी कलाला धक्का देते. कला खाली पडते. कला खाली पडल्यावरती कलाच्या हाताला खूप लागलेलं असतं. तेव्हा अद्वैत कलाजवळ जातो आणि म्हणतो, कला तू ठीक तरी आहेस ना? तर तिथे कलाच्या हाताला खूप लागलेलं असतं. सर्व चांदेकर लगेचच कलाकडे जातात आणि आबा कलाला म्हणतात, कला तू ठीक तरी आहे ना? तुला काही लागलं तर नाही ना? तेव्हा रोहिणी म्हणते, छान, सर्वजण मला सोडून या काल आलेल्या मुलीकडे धाव घेता. ती कलाचीच साथ देत आहेत. यांना माझ्या मुलाची काहीच काळजी नाहीये. हिला थोडंसं खरचटलं तर सर्वांनी लगेचच तिच्याकडे धाव घेतली. माझ्या मुलाचा तरी अपघात झालेला आहे आणि तो मृत्यूही पावलेला आहे, तरीसुद्धा कोणालाच सुखदुःख नाहीये. चांदेकराच्या घरामध्ये सर्व काही या कलामुळेच होत आहे. या दोघी बहिणींनी चांदेकरांवरती जादू केलेली आहे. तर तिथे संगीता आणि दिनकर आलेले असतात. रोहिणी त्यांचा सुद्धा खूप अपमान करते. अद्वैत रोहिणीला म्हणत असतो की रोहिणी आत्या, तू खूप दुःखात आहे आणि तुला खूप वाईट वाटत आहे, परंतु तू माझ्या सासू सासऱ्यांना असं बोलू नको आणि तू माझ्या बायकोला सुद्धा असं बोलू शकत नाही. तू काहीही बोलायचं नाही, मी खूप सहन केलं. तेव्हा आबा म्हणतात, हो अद्वैतचं बरोबर आहे, तू त्यांच्याशी असं बोलूच शकत नाही, त्यांचा झाला तेवढा अपमान पुरे. रोहिणी रागाच्या भरात म्हणून गेलेली असते की ही कला जर चांदेकरांच्या घरामध्ये राहिली तर मी स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करून घेईन. मला ही मुलगी आपल्या घरामध्ये नकोय.
या घरामध्ये ती कला तर राहील, नाहीतर मी तर. तर आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कला आता खूप मोठा निर्णय घेणार असते आणि ती चांदेकरांचं घर सोडणार असते. लक्ष्मीच्यापावलांनी या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब.